शिरोली येथे कार्तिक एकादशी निमित्त पालखी सोहळा साजरा. दरवर्षीप्रमाणे शिरोली येथे कार्तिक एकादशी निमित्त पालखी सोहळा साजरा करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी दिंडी यात्रा ही शिरोली येथील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र धार्मिक यात्रा आहे. ही पालखी यात्रा भगवान विठ्ठल भक्तांनी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत केलेली पदयात्रा आहे. शिरोलीकरांसाठी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून महाराष्ट्राच्या संत संस्कृती, भक्ती परंपरा आणि सामाजिक समरसतेचे प्रतीक आहे. ही दिंडी यात्रा दरवर्षी कार्तिक महिन्यातील एकादशीच्या काळात असते. या एकादशीच्या वेळी शिरोली येथे वारकऱ्यांचा सर्वात मोठा मेळावा भरतो व गावातील अबालवृद्ध व महिला या सोहळ्यात भाग घेतात. या दिंडीमध्ये सूर्योदयापासून वारकरी हातात भगवे झेंडे घेऊन, गळ्यात तुळशीची माळ घालून, ज्ञानबा तुकाराम आणि हरिनामाचा जयघोष करत, टाळ मृदंगाच्या गजरात आणि भजने गात पायी चालत गाव प्रदक्षिणा करत दिंडी यात्रेचे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विसर्जन झाले. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये हजारो भाविक सहभागी होतात आणि ही शिरोली गावातील एक महान परंपरा आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.